फायनली पाडव्याची खरेदी झाली आहे, नाट नाही लागला.
होतो तुझ्या विना
आज हे पिस्त्याचं झाड बनवलंय आम्ही.
का जीव बावरा.
हे साडेसातशे रुपये, हे साडेपाचशे रुपये.
पाण्याचा आता दररोज आहेच.
हो.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
आणि मी श्री स्वागत करतो.
तर बघा आता आम्ही काय करतोय, पिस्ता खाणं पण होतंय आणि दुसरी गोष्ट पिस्त्याचे जे आपल्या वरचे हे टरफल, तर याचं बऱ्याचदा आपण ना हे कचऱ्यात फेकून देतो, पण आम्ही असे साठवतो आणि याचे खूप सुंदर सुंदर diy होतात. हे हा जो बॉक्स आहे ना तो आम्ही एक छान आर्ट अँड क्राफ्ट करणार होतो, कारण आता उन्हाळा म्हटलं ना की लहान मुलांना बराच वेळ असतो. ॲक्टिव्हिटीमध्ये जर एंगेज केलं ना तर मुलं खूप काही वेगळं छान छान करू शकतात. त्यामुळे घेतलेलं, परंतु प्रॉब्लेम असा झाला की साहित्य इनफ नाही आहे. तर मग मी एक दुसरी आयडिया काढली आहे ज्याच्यामध्ये आपण अगदी छोटंसं छान असं काहीतरी बनवणार आहोत. तर ते काय बनवायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. सोलून घ्यायचं आणि या मधल्या ज्या बिया आहेत, म्हणजे मधला जे गाभा आहे तो तुम्ही वेगळीकडे स्टोअर करू शकता आणि हे साल्ट आहे तर त्याचं काय बनवायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि श्रीच्या डोक्यात तर खूप सारे आयडिया आहेत, पण आमच्याकडे ते साहित्यच नाही आहे. सो ते जेव्हा येईल तेव्हा श्री दाखवेल, आहे ना बाबू?
हम्म.
आता काय झालंय माहिती का, बाहेर मित्र आले, सगळं लक्ष तिकडे आहे, <laughs> खेळायला जायचंय.
<laughs> वाट बघतायत.
तर आता खेळायचा टाइम आहे ना, पाच वाजून दहा मिनिट झाले.
होय श्री?
मग आता त्याला दूध देते आणि मग मी तुम्हाला नंतर दाखवते कशा पद्धतीने आपण याचं छान असं diy घरच्या घरी बनवू शकतो आणि हे वेस्ट पण जाणार नाही, म्हणजे टाकाऊपासून आपण टिकाऊ बरंच काही करू शकतो आणि घर सुद्धा डेकोर करू शकतो. तर ते परत दाखवते मी, अगोदर श्रीला दूध देते आणि मग नंतर कंटिन्यू करू.
हो.
तर आता आम्ही बाहेर खेळायला जातो.
कोण कोण आम्ही म्हणजे मी पण येऊ,
<laughs> मी जातो.
मला पण येऊ दे ना, येऊ दे ना.
हम्म.
आणि श्रीचा आमच्या टीथ पडलेला आहे पुढचा आहे ना.
तर
पण कोणच बोलू शकत नाही कारण माझ्या मागे दात चालाय.
<laughs> बोचरं म्हणू शकत नाही का?
कोणच बोलू शकत नाही.
एकदा पण
<laughs>
अगोदर पण तसं झालं, आता पण तसं झालं.
होय, दोन दात अगोदरच रेडी आहेत. तर आता जा बाळा तू खेळायला. मी का
चप्पल घाल
हम्म.
हे श्रीला कसं बनवायचं ते माहिती आहे, त्याने ऑलरेडी हे पाहिलंय.
आणि उन्हाला खेळू नका.
आम्ही असंच नेटवर सर्च करत होतो की आपण ह्याचं काय करू शकतो याविषयी, त्यावेळी त्यांनी ते पाहिलंय. श्री पाणी चालू राहिले बाळा, आवाज येतोय मला, <laughs> नीट बंद करायचा नळ.
<laughs>
तर याच्यासाठी आपल्याला एक साधं फेविकॉल लागणार आहे.
परत ते फेविकॉलपेक्षा एक गम मिळते व्हाईट ट्रान्सपरंट असल्यासारखं, त्याच्याने हे खूप छान दिसतं.
हम्म.
थोडंसं इन्व्हेस्ट करायला लागतं. ते गन टाईप असते ना, ते इतकं फास्ट चिकटतंय ना ते.
हा, त्याच्यानं मस्त येत आहे.
मी हे जस्ट ट्रायल बेसवरती बघितलं की हे चिकटतंय की नाही अगोदर.
हम्म.
थोडंसं हे किचकट वाटतंय, पण जेव्हा हे तयार होतं ना तर त्यावेळी खूप भारी दिसतं. बघा हे असं झालंय. आता याला आपण सुकू देऊ, तोपर्यंत बाकी बनवून घेते मी. तर आता दोन बनवलेत, पाहू शकता हे बघा अशा पद्धतीने.
हम्म.
आणि ही छोटूशी कळी आहे, हे थोडंसं त्यापेक्षा मोठं फुल आहे आणि याला आपल्याला ना थोडं सुकू द्यायचं आहे.
हम्म.
त्यानंतर मग ते कसं आपण डेकोर करू शकतो ते दाखवते. तर बघा तुमच्या समोरच मी हे डी I Y करते. अगदी सोपं आहे आणि कुणाला येईल आणि गप्पा मारत मारत आपण अशा प्रकारचे D I Y easily करू शकतो. एक रिकामा प्लॉट आहे ना, त्यात असे बरेच टेरी झुडपं आहेत, <laughs> त्याची पानं वगैरे गळालेत आता उन्हाळ्यामुळे. तर मला हे थोडं मोठं होणार, कारण माझ्याकडे अशी छोटीशी कुंडी आहे आणि ती ना वरून पडल्यानंतर इथली बाजू याची गेलेली, त्यामुळे मग ही अशी ठेवली तर इकडचं काय एवढं दिसून येणार नाही. तर त्याच्यामध्ये हीच मी वापरते, कारण ह्याला थोडी मोठी आणि काचेची कुंडी असेल तर ते अजून छान होईल. सो हे पण आपण टाकून देणार नाही, याचं काही ना काही नक्कीच करू. सो हे ठेवते तात्पुरतं आणि दाखवते तुम्हाला. हे बघा या इथं असे एवढे झालेत. आणि याला तुम्हाला जर हवं असेल तर आपल्याकडे नेल पॉलिश असतं बरोबर, त्याला चमक असते, तर ते तुम्ही याच्यामध्ये नक्की कलर ॲड करू शकता, म्हणजे पिंक कलर किंवा लव्हेंडर कलर, तर त्याच्यामुळे वेगवेगळी फुलं दिसतात ती. आणि एकाच शेडची जरी करायची असली तरी पण छान दिसतात आणि आहे अशी नॅचरल जरी ठेवायची झाली तरी पण छान दिसतात. मी आता आहे अशी हे करणार आहे आणि थोडंसं एक पंधरा वीस दिवस झालं बोर वाटायला की मग त्याला कलर करायचा, त्याचा कलर अजून जास्त उठून दिसतो. दाखवते मी तुम्हाला. आता हे जे फांदी आहे ना, तर जे खूप लांब लांब आहेत ते आपण कट करू. तुम्हाला हवं तर याला तुम्ही हिरवा रंग पण देऊ शकता. ह्याच्यामध्ये आपण बसवून घेऊ.
तर मान पहिल्यांदा पण खूप असले डी I Y बनवले आहेत. तर आता अगोदर मी असले हे फेकून देत होतो, पण आता मी सासवायलोय, कारण की आता मान माकडून मी शिकलोय. तर आता पुढं मी पण डी I Y बनवायलेलो तुम्हाला दिसेल.
नाजूक पान आहे, नाजूक.
किती छान
तर श्री खेळायला जाण्याच्या अगोदर एक मी त्याला बनवून दाखवलं होतं, म्हणजे मलाच बघायचं होतं की मला जमतंय की नाही ते, आणि ते छान जमलं म्हणून मग म्हटलं की करूया आपण हे. आणि जेव्हा ॲक्च्युअल हे करायला घेतलं ना तर त्याला खेळायला जायचं होतं, पण त्याला तरी हे खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडलं तर करून बघा आणि मग मला तुमचा अभिप्राय नक्कीच कळवा. आता मला जसा वेळ मिळेल ना तर तसं ह्या बाकीच्या ह्याचे पण वेगवेगळे मी diy तुम्हाला करून दाखवेन. याचं खरं ॲक्च्युली आम्ही वॉल पीस करण्यासाठी हे घेतलं होतं, पण साहित्य नसल्यामुळे मग आज हे पिस्त्याचं झाड बनवलं आहे आम्ही घरच्या घरी.
हम्म.
कसं वाटत आहे सांगा मला.
खूप.
इथं पाहू शकता असं छान असं हे पिस्त्याचं आपलं झाड तयार झालेलं आहे. इथं कमी पडलंय तर मग मी ना थोड्या वेळाने आता बनवून घेते, थोडा एक ब्रेक घेऊन, कारण जास्त वेळ बसायला पण नको वाटतं सो त्यामुळे. आणि याला कलर पण करू शकतो आपण, हवं तर पानं पण जोडू शकतो, म्हणजे छानपैकी इथं नाही का वेगवेगळ्या आपल्याकडे असतात बरेच सारे आर्टिफिशियल पानं फुलं, तर ती पण वापरू शकतो आणि याला कलर पण करू शकतो.
हम्म.
तर कसं वाटतं सांगा. छोटूसं आणि छान असं अभ्यास वगैरे करायच्या तिथं जरी ठेवलं ना ते भारी वाटतं. तर इथं एक फुल आणखी करायचं राहिले आणि याला आणखी खूप आपण जेवढं डोकं लावू ना तेवढं स्कोप आहे. कलर करू शकतो, पानं अटॅच करू शकतो, छान असं इथं अजून काही वेगळं तुम्हाला करायचं ते करू शकता. आणि हे मात्र फेकून कधीच देऊ नका, कारण हे खूप मजबूत आहे, शिवाय खूप सुंदर दिसतं आणि खूप काही करू शकतो आपण. अशी रिकामी भिंत असेल ना तर याच्यावर सुद्धा याच्या मदतीने खूप काही करता येतं. तर अपकमिंग ब्लॉगमध्ये मी दाखवेन, पण आत्ता मला ना सहा वाजून दहा मिनिट झालेत, त्यामुळे बाहेर जायचं आहे. उद्या गुढीपाडवा आहे, तर त्यासाठी गुढीला वस्त्र आणायचं आहे. म्हटलं यावर्षी आपण साडी न नेसवता गुढीसाठीच वस्त्र घेऊन येऊ, तर मिळते का बघूया, मिळालं तर घेऊन येऊ आपण. चला आता थोडंसं काहीतरी खाऊन घेते आणि मग पुढे पुढचा ब्लॉग कंटिन्यू. एक फुल कमी वाटतं जरा, तर ही कमी आपण लवकर भरून काढू. आत्ता तुर्तास हे इथं ठेवते, त्याच्यावर जास्त उठून दिसते है ना.
हम्म. छान दिसायला लागले खूप.
इथं एक कमी आहे फक्त.
हम्म.
चला बॅग घेतली आहे. काही साहित्य घ्यायचं असेल तर काय जास्त दूर जाणार नाही आहेत. बऱ्याच जणी म्हणतात की गाडीवर ट्रॅव्हल करणं वगैरे बरोबर नाही, पण अगदी जवळ जायचं आहे आणि तेवढं वस्त्र मिळालं तरी तर कळंबाच्या इथे बघतो, मिळालं तर खूप बरं होईल जवळ. असं तिकडं खाली जायची वेळ येऊ नये असं वाटतं, कारण परत आणि ट्रॅफिक आणि खूप उशीर होणार. marathi नववर्ष उद्या सुरू होत आहे, त्यामुळे मग आज आम्ही बघतोय श्रीसाठी आणि त्यांच्यासाठी जर मिळाला तर लगेच इथं ड्रेस घेऊ, नाही तर मग आहे असं ऍडजस्ट करूया, कारण आता अचानक ते सगळं नाही.
हो. हो.
हा कसा वाटतो तुला?
रेग्युलरच वाटतंय ना?
हम्म.
कॉटन मध्ये आहे का हा?
हा, कॉटन मध्ये मध्ये आहे.
छान वाटतो ना?
आणि इस्त्री करून घालणं होत नाही का?
हा सुंदर प्युअर असला.
हम्म. हम्म.
हा
छान आहे.
हा कधी वापरलेला नाही, पण हा कॉटन आहे.
हम्म.
नाही, सगळे छान आहेत, मला तर सगळे सिलेक्टिव्ह
हो.
वाटतंय.
ती लय सोपं आहे धुवायला.
हे हे क्लीन होतं पण
कुणाला गेलाय खरं खरं सांग.
दाजूला आणि चिकूला.
तोपर्यंत होऊन पण जाईल गुढीपाडवा.
गुढीपाडव्यासाठी नाही गेले मी. <laughs> मी
माहित आहे मला.
हम्म.
श्रीची खरेदी झालेली आहे, तर आता त्यांच्यासाठी थोडंसं बघूया काय काय मिळतंय ते.
श्रीची.
लहान मुलं रडतात, आम्हाला ना नवीन ड्रेस हवाय, सण आलाय म्हणून. आमच्या श्रीला म्हणलं बाळा तुला ड्रेस घेऊया, काय म्हणतो श्री तू?
नाही पाहिजे. हम्म.
आणि चिकूला
हम्म. एवढा
एवढाच घ्यावा लागेल. बर ठीक. श्री चॉईस करणार आहे चिकूचा आणि दाजाचा, है ना श्री?
हम्म.
एवढा मोठा येत पण नाही मला.
केवढा
मला नाही पाहिजे.
होय.
कधी वापरला नाही ना असं.
हा.
आणि साईज पण मला कम्फर्टेबल वाटतंय. कॉटन आहे का तो दादा? हा हा
हम्म.
आपल्या पप्पांकडे सेम ड्रेस आहे.
हम्म.
हो,
हम्म.
हा पण छान आहे बघा कलर.
तुमच्याकडे असला आहे ह्याला कशाला घेतो
जो नाही ना तुमच्याकडे तोच घ्या.
पप्पा? मी हा पेपर घेऊ?
त्यापेक्षा तो अगोदरचा छान होता.
तो अगोदर तर चांगला आहे.
कॉलर पण डिफरंट आहे.
हो.
हा थोडा जास्त लूज वाटतोय का?
पप्पा, मी हा ड्रेस घेऊ? पप्पा, पप्पा.
हा, लूज वाटतो जरा ह्यो.
सहज आलो होतो आणि यांच्यासाठी पण म्हटलं की घेऊया, कारण सण आहे आणि ते एवढं सगळ्यासाठी करत असतात. सो आता त्यांच्यासाठी घ्यायचे तसं ते ट्राय करतायत, तर बघू म्हणत होते. पण फायनली पाडव्याची खरेदी झाली आहे, नाट नाही लागला हक्काच्या भाषेत.
नको काही गरज नसताना. <laughs>
चला आता मी काय कोणते ड्रेस घेतलेत ते आता घरी गेल्यास दाखवते मी तुम्हाला.
चला.
आणि घराच्या आमच्या जवळच आहे हे, त्यामुळं काही एवढं असं खूप लांब प्रवास करून नाही गेलो.
हो.
आणि इथं डिस्प्लेला खूप छान पीस होते म्हणून मी यांना म्हटलं बघू आपण.
हा, इथे एकदम जवळ आहे. हा.
श्रीला घ्यायचं आमचं हे होतं, पण परत म्हटलं की यांच्यासाठी पण घेऊ, कारण हे कधीच घेत नाहीत स्वतःसाठी. मग माझं असतं की त्या निमित्तानं.
मी हिच्यासाठी घेऊ शकलो नाही कारण मार्च एंड आहे, समजून घ्या.
<laughs> कितीला दिला?
वीस रुपये.
वीस. हा एक आहे. खोबऱ्याचा नाहीये, खोबऱ्याचा खाली खोबरं
नाही आणायला.
ठीक आहे, हे दोन द्या. लिंबाचं हे आहे का तुमच्याकडे? कडू लिंबाचा उद्या मान असतोय ना, दहा रुपयाला आहे.
हा, करायचे तरी भरपूर आहे.
आहे ना?
हो हो.
खरं तर कधी कधी अनपेक्षित खरेदी होते म्हणतात ना, तसं स्त्रीला स्त्री घरीच थांबत होता, पण अचानक म्हटलं मला यायचंय, आला आणि त्याच्या मागचा ड्रेस पण मिळाला आणि शिवाय यांची पण शॉपिंग झाली आणि आपले गुढीसाठीचे हार पण घेतलेत. आमच्याकडे खोबऱ्याचा हार असतो, आता इथं आवाज येणार नाही, आपण घरी गेल्यास बोलू.
हम्म.
आणि आता मला फक्त गुढीसाठी ना वस्त्र हवंय, तर ते कुठे इथं जवळपास मिळते का बघते, कारण खूप दूर जाण्यात अर्थ नाही, नाहीतर तुमचं तुम्ही
नाहीतर उद्या आणतो मी. हो, नको नको नको. हो, मिळालं तर ठीक, जवळ, नाही तर आम्ही काय उद्या घेऊन येतो सकाळ सकाळी.
दिसला. ते काय भाव दिले?
सातशे रुपये आहे. ते- ते देवगड आहे.
काय भाव बोलले?
सातशे आहे, साडेसहाशे ना फायनल.
सात.
हे बघा, पंधरा, हे पंधरा आंबे, हे बारा आहेत आणि हे अठरा आहेत. कुठले बी घ्या. हे साईज मोठी आहे.
हे काय भाव दिले?
दर एकच, फक्त साईज मोठी, मध्यम आणि बारीक.
एकच. अच्छा अच्छा,
बस का तीन? हो बस.
बस बस.
<laughs>
नारळ पाण्याचा आता दररोज आहेच हा.
हो, गॅप पडला आम्ही गावाकडे गेल्यामुळं.
मग एवढ्या उंच उंच.
हा. त्यामुळे इकडं बांबू जाळत नाही रे.
होय. ती कितीला लावली वस्त्रमाळ? वस्त्रमाळ आत्ताची ती वस्त्रमाळ ती पण द्या. ते एवढं पळत जाऊन घेऊन आलेत म्हणून परत कशाला तर वापरू आपण.
Hold me close till I get
खूप गर्दी आहे आता आणि वस्त्र काय मला मिळालेलं नाहीये, तर आता उद्या ते घेऊन येतील सकाळी लवकर. बाकी मार्केट खूप गजबजलेलं आहे, पाहू शकता. आता निघू आपण लगेच. महत्वाचं साहित्य घेतलंय मी. नाही हो तिकडं वस्त्र, तुम्हाला ते महाद्वारला जावं लागणार, इकडे नाही.
बरं बघू, मी उद्या घेऊन ये. हा बरं, माझं मी घेऊन येतो सध्या, काय दगदग नको.
सकाळी जरा लवकर तुम्ही जायला पाहिजे तर मग होणार, कारण आपल्याला गुढी उभारेपर्यंत माझी तयारी होईपर्यंत घेऊन यायला पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, घेऊन येतो. येतो की, किती वेळ लागतो. चला, नाहीतर मी आता जाऊन परत तुला सोडून मग घेऊन येतो. चला.
तसं काय तर करू, पण आता इथं तर नाही, एवढा एरिया पूर्ण बघितला, बाकी खूप गर्दी आहे. चला निघू आता.
हे साडेसातशे रुपये, हे साडेपाचशे रुपये, हे सातशे रुपये.
चाललोय आम्ही बाहेरून आणि काय काय खरेदी केली काय नाही जरा वेळाने दाखवते.
सातशे रुपये. हम्म.
अगोदर श्रीला पण थोडीशी भूक लागली आहे तर पेटपूजा करून घेऊ आणि मग कंटिन्यू करू.
मी शॉपिंग केलेलं आजीला माहीतच नाही काय आणलंय ते.
काय अहो तर दाखविले बी नाही.
दाखवायचं का? हा, दाखवायचं?
हम्म.
<laughs> आवडतंय का बघू.
दाखव की काय बघ दाख.
हा, चला एक
अरे बापरे, काय आणलं की बाबा.
काय आणलंय बघा.
अरे वा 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 वा, एवढे. अय्यो अय्यो अय्यो.
आहे ना, तो श्रीचा आहे. बघा बरं कसा आहे.
हा, ही अरे वा, चिक्स आहे की लय भारी आहे.
हा, कसा वाटतोय कलर वगैरे? भारी आहे ना? स्त्रीला पण आवडला आहे ना श्री?
होय. आणि गोऱ्याला
श्री तुला पण तो आवडला ना तुला?
हो, बाकी सगळे पप्पांचे आहेत.
गोऱ्याला किती बी छान दिसणार.
बाकी सगळे पप्पांचे आहेत.
अं, आता ते खालचं आहे ना, हा माझा आहे, माझ्यासाठी वर्षाने घेतलाय चेक्सचा.
ही होय.
हो, हा श्रीसाठी मला.
आणि ही होय.
हो.
नाही नाही, या पप्पांचा आहे.
हं.
बघ जरा नीट, तुझाच आहे. <laughs>
माझ्या वासराला लय छान
पप्पांचा आहे. दाखवू दाखवू,
हा, हा.
आणले बाबा.
माझा नाहीये.
बघू
तुझाच आहे ग राजू.
कशी वाटली शॉपिंग?
एक नंबर, लय मस्त.
हा
हे ह्या ह्या तर ड्रेसला का नाही आकडत बी नाही आणि पांढरा बी होत नाही.
हा हा हा
आणि कसा आहे त्या वेल्वेट सारखा कपडा खूप चांगला आहे आणि कलर बी चांगला आहे.
हा. हम्म. नगच म्हणतो होता श्री घ्यायचं नाही, आणि मला पण म- मी पण नग म्हणलं होतं, पण वर्षाने घेतलंच नको म्हणतात.
हं. होय श्री. हं. स्त्रीला का नाही अट्रॅक्शन नाही याचं कपड्याचं, कधीच कधीच म्हणत नाही.
हा, मला पण नाही, पण वर्षाने जबरदस्तीने घेतलं ते आम्हाला दोघाला पण.
हं.
अ किती घेतो कपडे?
आहे की नाही रे? कधी घेतलेत कपडे मी मी
तुम्हाला किती आवडतात कपडे नवीन घ्यायचे?
<laughs> होय, दररोज घेतोय.
दररोज घेता नवीन कपडे.
आणि तुला आवडतात का?
नाही कसलं बी फाटकं तुटकं मा घेते.
हा, कसलं बी कसलं बी आवडतं याला.
कधीच म्हणत नाही मला असलंच घ्या आणि तसलंच घ्या.
तर चला तर मग आता जेवण वगैरे आटोपलेत आणि कसा वाटला आजचा vlog तुम्हाला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.